रामकृष्ण हरी. आता आपण आहोत फलटण येथील विमानतळाच्या मैदानात. इथे संत ज्ञानेश्वर महाराजांची पावली काही क्षणात इथे येणार आहे आणि त्या अगोदर आम्ही या मैदानाचा आढावा घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता आज इथे माऊलीच्या पालखीचा विसावा आहे, म्हणजे मुक्काम आहे आणि त्या ठिकाणी आज लाखो वारकरी या ठिकाणी जमणार आहे. थोड्याच वेळात माऊलींची पालखी इथे येणार आहे. तत्पूर्वी इथे वारकऱ्यांसाठी राहण्याची व्यवस्था अशा पद्धतीने राहुटी बनवली जाते आणि त्याच्यामध्ये लाखो वारकरी राहतात. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने एक निवासाची सोय वारकऱ्यांनी केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मैदान कमीत कमी शंभर ते दोनशे एकरमध्ये सामावलेलं आहे. या मैदानाच्या मुख्य भागात मी उभा आहे आणि संपूर्ण मैदान तुम्हाला मी दाखवतो. काही लोक हे अगोदर येतात जेणेकरून पुढच्या व्यवस्था अन्नभोजनाची असेल किंवा निवाऱ्याची असेल ती व्यवस्था करण्यासाठी वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्या अगोदरच अशा पद्धतीने राहुट्या बनवल्या जातात. इथे ते राहतात आणि नंतर पुढच्या दिवशी पंढरपूरच्या दिशेने पुन्हा वारीमध्ये ते चालतात. तुम्ही पाहू शकता हे काका यांनी ही सुंदर अशी राहुटी इथे उभा केलेली आहे. काका रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
आ, आपलं नाव सांगा काका.
अर्जुन अर्जुन
अर्जुन असं या काकांचं नाव आहे. काका किती वर्षापासून राहुटी बनवताय?
आम्ही आता दोन चार वर्ष झालं राहुल ह्याच्यात.
दोन चार वर्ष झाली. या काकांचं वय पहा, या वयात सुद्धा ते राहुटी बनवण्याचं काम करतायत. तुम्हाला कसं वाटतं वारीत आल्यावर?
चांगलं वाटलं.
समाधान वाटतंय, चांगलं वाटतंय.
समाधान, हां, समाधान.
तर मित्रांनो, वारीत येणाऱ्या प्रत्येक माणसाला खूप छान असं फिलिंग येतं आणि खूप छान असं समाधान त्यांना लाभतं. तुम्ही पाहू शकता की किती सुंदर अशी राहुटी या काकांनी बनवलेली आहे आणि अशा शेकडो राहुट्या इथे तुम्हाला दिसू शकतात. आता काही क्षणातच म्हणजे काही तासांच्या अवधीत इथे संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येईल. धन्यवाद.